चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी थेट लढत होणार आहे. चंद्रपूरमधून भाजपने Sudhir Mungantiwar यांना उमेदवारी जाहीर केली आहे, तर काँग्रेसने प्रतिभा Dhanorkar यांना उमेदवारी जाहीर केली आहे. या मतदारसंघातून सलग चार वेळा भाजपचा खासदार निवडून आलाय. अपवाद दोन हजार एकोणीसचा राहिलाय. त्यामुळे भाजपने आपला गड पुन्हा काबीज करण्यासाठी Sudhir Mungantiwar यांना मैदानामध्ये उतरवलंय, तर काँग्रेसकडून प्रतिभा Dhanorkar मैदानामध्ये आहेत. आता सद्यस्थितीला इथं काय चित्र आहे, कुणाची किती ताकद आहे, हेच आपण या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी माधुरी कुमकर, तुम्ही पाहताय for the people news. पुढे जाण्यापूर्वी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब, फॉलो व लाईक करा. प्रतिभा Dhanorkar या बाळू Dhanorkar यांच्या पत्नी आहेत. बाळू Dhanorkar हे काँग्रेसचे एकमेव खासदार होते, परंतु दोन हजार तेवीस मध्ये त्यांचं निधन झालं. त्यानंतर ही जागा काँग्रेसने त्यांच्याच पत्नीसाठी दिली आहे. या मतदारसंघात पोटनिवडणूक न होता थेट लोकसभेची निवडणूक लागली आहे. भाजपने दोन हजार चार, दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा अशा सलग तीन वेळा निवडून आलेल्या हंसराज अहिर यांचं तिकीट कापून Sudhir Mungantiwar यांना मैदानात उतरवलंय. यामुळे अहिर समर्थकांमध्ये नाराजी बघायला मिळते. तर काही दिवसांपूर्वी चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसच्या उमेदवारीवरून प्रतिभा Dhanorkar विरुद्ध विजय वडेट्टीवार असा वाद रंगला होता. हा वाद दिल्ली दरबारी पोहोचला होता. अखेर काँग्रेस हायकमांडने प्रतिभा Dhanorkar यांच्यावर विश्वास दाखवत त्यांना चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिलेली आहे. प्रतिभा Dhanorkar यांच्यावर त्यांचे पती दिवंगत खासदार बाळू Dhanorkar यांचा रेकॉर्ड कायम ठेवण्याची जबाबदारी आहे. असं असलं तरी Dhanorkar यांच्या समोर भाजपचे Sudhir Mungantiwar यांचं तगडं आव्हान आहे. प्रतिभा Dhanorkar या यवतमाळ जिल्ह्यातील वणी तालुक्यामधील परमडोह इथल्या आहेत. हाच वणी विधानसभा मतदारसंघ चंद्रपूर लोकसभा मतदारसंघामध्ये येतो. वणी माहेर आणि सासर चंद्रपूर असल्याने दोन्हीकडून त्यांना राजकीय फायदा होतो. बाळू Dhanorkar वरोरा विधानसभा मतदारसंघातून आमदार होते. तोपर्यंत प्रतिभा या राजकारणात प्रत्यक्ष सक्रिय नव्हत्या. पती राजकारणात आणि पत्नी समाजकार्यात असं समीकरण होतं. पण दोन हजार एकोणीसला बाळू Dhanorkar लोकसभेवर निवडून गेले आणि प्रतिभा Dhanorkar यांना काँग्रेसकडून वरोरा विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळाली आणि त्या निवडून सुद्धा आला. इथलं पक्षीय बलाबल पाहता या लोकसभा मतदारसंघात वणी, आर्णी, वरोरा, बल्लारपूर, चंद्रपूर आणि राजुरा हे सहा विधानसभा मतदारसंघ येतात. वणीमधून भाजपचे संजीव रेड्डी बोदकुरवार, अनुसूचित जमातीसाठी राखीव असलेल्या आर्णीमधून संदीप धुर्वे हे भाजपचे आमदार आहेत. वरोरामधून दिवंगत बाळू Dhanorkar यांच्या पत्नी प्रतिभा Dhanorkar काँग्रेसच्या आमदार आहेत. बल्लारपूरमधून भाजपचे Sudhir Mungantiwar आमदार आहेत. चंद्रपूरमधून किशोर जोरगेवार हे अपक्ष आमदार असून त्यांचा पाठिंबा हा एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला आहे आणि राजुरामधून काँग्रेसचे सुभाष धोटे हे आमदार आहेत.
या सद्यस्थितीनुसार भाजपची ताकद अधिक दिसून येते. आता राजकीय ताकदीबद्दल बोलायचं झाल्यास प्रतिभा Dhanorkar या धनुजे कुणबी आहेत. शिवाय चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात येणारे वरोरा, आर्णी आणि वणी हे तीन विधानसभा मतदारसंघ पूर्णपणे कुणबी बहुल आहेत. त्यामुळे इथला मतदार वर्ग दोन हजार एकोणीसला बाळू धानोरकरांच्या पाठीशी उभा होता. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत बाळू Dhanorkar यांनी भाजपच्या हंसराज अहिर यांचा चव्वेचाळीस हजार सातशे त्रेसष्ट मतांनी पराभव केला होता. बाळू धानोरकरांना पाच लाख एकोणसाठ हजार पाचशे सात मतं मिळाली होती, तर हंसराज अहिर यांना पाच लाख चौदा हजार सातशे चव्वेचाळीस मतं मिळाली होती. आता बाळू Dhanorkar यांना दोन हजार एकोणीसला जेवढी मतं मिळाली ती सर्व मतं प्रतिभा Dhanorkar यांना मिळणार का हे पाहावं लागेल. दुसरीकडे कुणबी बहुल मतदार वर्ग दोन हजार एकोणीसला जसा बाळू धानोरकरांच्या पाठीशी उभा होता तसा आताही त्यांच्या पत्नी प्रतिभा धानोरकरांच्या पाठीशी उभा राहणार का याचं चित्र निवडणुकीत स्पष्ट होईल. दुसरी बाब म्हणजे पतीचं निधन झाल्यामुळे सहानुभूतीच्या लाटेचा धानोरकरांना फायदा होऊ शकतो असंही बोललं जातं. तर Sudhir Mungantiwar हे भाजपचे ज्येष्ठ नेते, शिवाय अनेक वर्ष ते चंद्रपूरचे पालकमंत्री राहिलेत. ते बल्लारपूर विधानसभा मतदारसंघातून सहा वेळा आमदार झालेले आहेत. एक अभ्यासू व्यक्तिमत्व अशी मुनगंटीवारांची ओळख आहे. त्यांनी मतदारसंघातील पक्ष संघटनेवरती पकड सुद्धा ठेवलेली आहे. पण अनुसूचित जाती, आदिवासी, मुस्लिम यासोबत बहुसंख्य असणाऱ्या ओबीसी समाजाची एक गठ्ठा मतं मिळतील अशी परिस्थिती नाहीये. का तर मुनगंटीवार हे स्वतः लोकसभा निवडणूक लढायला इच्छुक नव्हते. शेवटपर्यंत त्यांनी स्वतःचं तिकीट कापण्यासाठी प्रयत्न केल्याचं त्यांनी स्वतः सांगितलं. त्यामुळे सुरुवातीपासून कार्यकर्त्यांमध्ये लढण्याचा मेसेज जायला हवा होता, तो गेलेला नाहीये. त्याचा आता किती फटका बसतो हे मतदानात बघायला मिळेल. मुनगंटीवार पालकमंत्री राहिलेत, मंत्री राहिलेत, त्यामधून त्यांनी केलेली विकास कामे ही त्यांची जमेची बाजू आहे. पण मुनगंटीवारांना चंद्रपूरमधून किती पाठिंबा मिळेल हा प्रश्न आहे. Sudhir Mungantiwar आणि हंसराज अहिर यांच्यामध्ये सुप्त संघर्ष होता, पण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत हा सुप्त संघर्ष चव्हाट्यावर आला. हंसराज अहिर केंद्रीय गृहराज्यमंत्री आणि चार टर्म खासदार असून सुद्धा झालेला पराभव हा त्यांच्या चांगलाच जिव्हारी लागला होता. या पराभवासाठी त्यांनी मुनगंटीवारांना जबाबदार धरलं होतं. अहिर यांनी दोन हजार वीस मध्ये वृत्तपत्रात एका जाहिरात प्रकाशित केलेली होती आणि यामध्ये कोणत्या विधानसभा मतदारसंघात किती मतं कमी पडली याची माहिती त्यांनी दिलेली होती. अहिर यांची मुनगंटीवारांबद्दलची नाराजी वेळोवेळी दिसून आलेली आहे. त्यामुळे भाजपमधल्या या वादाचा फटका मुनगंटीवारांना बसणार का हे पाहावं लागेल. तुम्हाला काय वाटतं, चंद्रपुरात Sudhir Mungantiwar की प्रतिभा Dhanorkar, कुणाचं पारडं जड राहील? कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आमचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी फॉर the पीपलला यूट्यूब व फेसबुकवर सबस्क्राईब व फॉलो जरूर करा.